आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शाहू स्मारक भवन येथे दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी रिपब्लिकन पक्षाचा मेळावा. मेळाव्यात तालुकानिहाय विधानसभा अध्यक्ष प्रभारींसह होणार महत्त्वाच्या घोषणा. रुपाताई वायदंडे. Republican party of India एची कोल्हापूर जिल्हा कार्यकारिणीची बैठक आज शासकीय विश्रामगृह, कसबा बावडा येथे संपन्न झाली. सदर बैठकीच्या अध्यक्षस्थानी पक्षाच्या मआ पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा रुपाताई वायदंडे या होत्या, तर जिल्ह्याचे अध्यक्ष विश्वासराव तरटे हे बैठकीसाठी प्रमुख उपस्थित होते. आगामी विधानसभा निवडणुकीत पक्षाच्या आदेशानुसार कोल्हापूर जिल्ह्यातील 10 जागांवर उमेदवार देण्याचा निर्धार सदर बैठकीत करण्यात आला. दिनांक 30 सप्टेंबर रोजी शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर येथे होणाऱ्या भव्य पक्षीय मेळाव्यात पक्षाच्या वरिष्ठांच्या उपस्थितीत तालुकानिहाय विधानसभा अध्यक्ष प्रभारींसह काही उमेदवारांची घोषणा करून निवडणूक लढवण्यासंदर्भातील ठराव पारित करून घेण्यात येईल, असे पक्षाच्या नेत्या रुपाताई वायदंडे यांनी यावेळी सांगितलं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर या पक्षाने स्वाभिमानी आणि लढाऊ कार्यकर्त्यांना संसदीय पद्धतीने निवडणूक रिंगणात उतरवून विधानभवनापर्यंत पोहोचवण्याचा निर्धार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ निकाळजे व राष्ट्रीय सरचिटणीस मोहनलाल पाटील यांनी केलेला आहे. कार्यकर्त्यांना युतीच्या नावाखाली कायम जखडून ठेवण्यापेक्षा निवडणूक लढवून कार्यकर्त्यांच्या राजकीय इच्छाशक्तीला ताकद देण्याचं काम आणि कार्यकर्त्यांचा स्वाभिमान जपण्याची भूमिका या निवडणुकीमध्ये पक्षाकडून होणार आहे. आज शासकीय विश्रामगृह येथे झालेल्या बैठकीमध्ये वडगाव, कोल्हापूर दक्षिण, इचलकरंजी, कोल्हापूर उत्तर, करवीर, कागल या मतदारसंघातील काही इच्छुक उमेदवार मुलाखतीसाठी उपस्थित होते. त्यांचेही पक्षात स्वागत करून त्यांच्याशी व्यापक चर्चा करण्यात आली. कोल्हापूर जिल्हा मतदारसंघातील तालुकानिहाय विधानसभा अध्यक्ष, प्रभारी व काही जागांवरील उमेदवार दिनांक 30 रोजी पक्षाच्या वरिष्ठांच्या उपस्थितीत होणाऱ्या मेळाव्यात जाहीर होतील, असं यावेळी रुपाताई वायदंडे यांनी उपस्थितांना आश्वासित केलं. यावेळी पक्षाचे जिल्हाध्यक्ष विश्वासराव तरटे यांनी आपल्या आजपर्यंतच्या चळवळीतील योगदानाचा पक्षाने योग्य सन्मान केला असून रुपाताई यांनी पदसिद्ध करून माझ्यावर ठेवलेला विश्वास सार्थ करून दाखवेन व कोल्हापूर जिल्ह्यातील गावागावापर्यंत बाबासाहेबांचा विचार, पर्यायाने बाबासाहेबांच्या संकल्पनेतील रिपब्लिकन पक्ष पोहोचवेन, असा निर्धार यावेळी व्यक्त केला.
यावेळी डॉक्टर गणेश वायकर, राजहंस भुजंगे, माजी नगरसेविका शोभा भंडारे नलवडे, डॉक्टर छाया साठे, समाधान सोनवले, कंजारभाट समाजाचे अध्यक्ष जयराज भाट, विवेक कांबळे, संतोष कोठावळे, दीपक काळे, संतोष उर्फ कांतू चौगले, अमर तांदळे बंडा यांनी मनोगत व्यक्त केली. बैठकीत शबाना नदाफ इचलकरंजी, वंदना वायदंडे, गीता सुतार, माधुरी कोरे, साधना परीट, अश्विनी कांबळे, उमा कोळी, संगीता चांदणे, रणजित उर्फ शेरू हळदीकर, महिपती खिलारे, उत्तम सुतार, अविनाश कांबळे, अमोल अतने, प्रतीक कांबळे, रमेश तिळवे, अजित कलकुटकी, संजय फाळके, सिकंदर तामगावे, अजित सावंत, रोहित कांबळे, प्रथमेश कोरे, मोहन चांदणे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
जातीच्या सन्मानासाठी सुद्धा मी हे पाऊल उचललं, कारण हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कुण्या एका विशिष्ट जातीचा नाही. इथं मातंग आहेत, नदाफ मॅडम सारख्या मुस्लिम आहेत, कंजारभाट समाजाचे आमचे भाट साहेब आहेत, आमचे गणेश भाऊ आहेत, वेगवेगळे तुम्ही सर्व जाती धर्माचे म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकरवादी हा पक्ष सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन जाणारा पक्ष आहे. ह्याची प्रचिती मी माझ्या वागण्यातनं फार मोठी चपराक त्यांना दिलेली आहे. ह्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना, सुतार समाजाच्या गीता सुतार आहेत, उत्तम सुतार आहेत, असे सर्व जाती धर्माचे लोक. आपण माझ्या जवळच्या सहकार्यात पुष्पा नलवडे त्या मराठा समाजाच्या, पण कधीही निळा झेंडा घालतात. माझ्या प्रत्येक आंदोलनात बाबासाहेबांचा झेंडा कधी कचुराई केलेली नाही, कधीही इतकं त्यांना मी तयार केलंय. पहिल्या प्रथम नव्हते आपण, आपली जबाबदारी आहे ती करणाऱ्या माणसांची. आणि म्हणून
उपस्थितांचं स्वागत व आभार शहराध्यक्ष प्रताप बाबर यांनी मानले.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.